नई जिंदगी येथे स- आज संध्याकाळी अ, माननीय वरिष्ठ पी आय साहेब व आम्ही आमचे स्टाफसह सदर ठिकाणी विशेष कारवाईसाठी गेलो. सदर नई जिंदगी या ठिकाणी वारंवार रस्त्याला च्या कडेला वाहने वगैरे उभे करून रस्त्याला येण्या जाणाऱ्या लोकांना त्रास करत असल्यामुळे सदर लोकांचे आमच्याकडे वेळोवेळी प- तक्रार प्राप्त होत होते. त्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी जाऊन सदर हॉटेल, मॉल, आज हॉटेल आणि इतर कॅफे वगैरे आहेत त्या ठिकाणी रस्त्यावर लागलेल्या वाहनाच्या लोकांना व तेथील मालकाला बोलवून आज आवाहन केले की स उद्यापासून या ठिकाणी कुठलेही वाहनं वगैरे लावणार नाही. उद्यापासून वाहनं लावत असेल तर आम्ही स्वतः तिथे येऊन त्या ठिकाणी आम्ही कारवाई करणार आहे, असे त्या मालकांना आम्ही आवाहन करण्यात आलेलं आहे. तसेच उद्या आम्ही त्या मालकांना नोटीस बजावणार आहे. नोटीस बजावूनसुद्धा ते सदर वाहन रस्त्यावर लागले तर उद्यापासून आम्ही वारंवार कारवाई चालू ठेवणार आहे सदर ठिकाणी.